वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: अति मूर्ख त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या रामचित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाना, अति विषयी सर्वदा दैन्यवाना. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी अति या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, अति तिथं माती, किंवा संस्कृतमध्ये असा एक वाक्प्रचार आहे, अति सर्वत्र वर्जयेत. याचा अर्थ असा की कोणत्याही गोष्टीला अति हे जर प्रमाण लागलं तर ते घातकच ठरू शकतं. इथं मनुष्याच्या बाबतीत समर्थ सांगतात की कोणताही मनुष्य सर्व गुणसंपन्न असू शकत नाही किंवा सद्गुणाचा संपूर्ण पुतळा असं कोणालाही म्हणता येत नाही. मनुष्याच्या ठिकाणी दुर्गुण हे असणारच. सद्गुण आणि दुर्गुणाचं एकत्रीकरण म्हणजेच मनुष्य जात आहे. तेव्हा दुर्गुण हे माणसाचा स्थायी भावच आहे जणू काही. जसे सद्गुण तसे त्याला चिकटलेले दुर्गुण. जशा नाण्याला दोन बाजू असतात तशा मनुष्य स्वभावाला एक बाजू सद्गुणाची तर दुसरी बाजू दुर्गुणाची असते. परंतु समर्थ म्हणतात तेच दुर्गुण जर अति झाले तर मात्र मग ते मनुष्याला विनाशकारक ठरतात, माणसाचा सर्वनाश करतात. ते प्रमाणात आहेत तोपर्यंत त्याचा काही परिणाम होऊ शकत नाही. अति झालं तर त्या अतिचा परिणाम बरोबर होत नाही. तेच या श्लोकामधून समर्थाने आपल्याला सांगितलं. समर्थ म्हणतात अतिमूर्ख त्या दृढबुद्धी असेना. मनुष्य थोडाफार मूर्ख असतोच. प्रत्येकजण मनुष्य किती जरी शहाणा असला तरी त्याच्या ठिकाणी थोडासा मूर्खत्वाचा गुण हा असू शकतो. मग तो भले कितीही शहाणा असू द्या, पंडित असू द्या, विद्वान असू द्या, मूर्खत्व हे त्याच्या ठिकाणी थोडंफार असतंच. आपल्याला पाहता येतं. एका वैज्ञानिकाची गोष्ट सांगितली जाते की फार मोठा संशोधक वैज्ञानिक होता आणि तो त्याच्या लॅबमध्ये बसत असताना काम करण्याकरता त्याला मांजराची खूप हौस होती. त्याने एक मांजर पाळलेली होती. तो आपल्या लॅबमध्ये त्या मांजरीला घेऊनच तो काम करत बसायचा आणि त्या मांजरीला येण्या जाण्याकरता त्याने एक होल ठेवले होते. त्या दरवाजाच्या होलमधून ती मांजर आत ये जा करायची, आत बाहेर. आणि कालांतरानं असं त्याच्या लक्षात आलं की आता या मांजरीला पिलं होणार आहेत.
आणि पिलं होणार आहेत म्हटल्यानंतर त्याच्या डोक्यात असं आलं की आता मांजरीला येण्या जाण्याकरता दरवाजा जसा आहे तसा पिलांच्याकरता एक दरवाजा आपल्याला करावा लागेल. त्यामुळं त्या मोठ्या होलच्या शेजारी त्या दरवाजाला तिने एक लहान होल पाडून घेतलं, लहान छिद्र पाडून घेतलं. कशाकरता? तर ते मांजरींच्या पिलांना येण्या जाण्याकरता, आणि मोठं जे होल आहे ते मांजरीला येण्या जाण्याकरता. हे बघून सर्वजण हसू लागले. आणि नंतर मग त्या वैज्ञानिकाच्या लक्षात आलं की आपण कसा मूर्खपणा केला. म्हणजे इतकी बुद्धी आपली शार्प असताना, इतका आपण बुद्धीनं तेज असताना ही साधी गोष्ट आपल्या लक्षात आली नाही की मोठ्या होलमधून जशी मांजरी ये जा करू शकते तर लहान पिलं त्यातून काय ये जा करू शकणार नाहीत, त्यांना वेगळा दरवाजा कशाला पाहिजे, हे त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं नाही. हा गमतीचा भाग जरी आपण सोडला तरी थोडंफार मूर्खत्व हे प्रत्येकाच्या ठिकाणी असतंच. म्हणून आपल्याला प्रत्येकजण म्हणते, आपली बायको तर सहसा म्हणतेच, किती मूर्ख आहात तो, हे प्रत्येकाला ऐकून घ्यावं लागतं. मग तो बाहेर किती जरी मोठा असला, समाजामध्ये मान्यता असली तरी घरामध्ये त्याला मूर्ख आहात हे ऐकून घ्यावं लागतं. हे सामान्य मूर्खत्व प्रत्येकाच्या ठिकाणी असतंच, त्याचा विशेष परिणाम होत नाही. परंतु समर्थ म्हणतात अतिमूर्ख. अतिमूर्ख या शब्दाचा अर्थ तो प्रमाणापेक्षा जास्त मूर्खत्व त्याच्या ठिकाणी आहे. म्हणजे कसं, तर ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटले की मूर्ख जैसे का दगड, दगडाच्या ठिकाणी काहीच शहाणपणा नसतो, काहीच ज्ञान नसतं, काही बुद्धी नसते. त्या दगडाप्रमाणे ज्याची बुद्धी जड आहे, तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड बरे देवा, असं महाराज एका ठिकाणी म्हणतात. म्हणजे मूर्खत्व थोडा असेल तर काय हरकत नाही, असावं प्रत्येकाकडे असतंच ते. परंतु अतिमूर्ख जर असेल तर महाराज म्हणतात की अतिमूर्ख त्या दृढबुद्धी असे ना, त्याच्या ठिकाणी बुद्धी दृढ असू शकत नाही, म्हणजे बुद्धी स्थिर राहू शकत नाही, किंवा एकाच गोष्टीवरती बुद्धी केंद्रित करून आपले मन, आपला विचार केंद्रित करून तो कोणतीही गोष्ट करू शकत नाही. चंचलत्व असतं त्याच्या ठिकाणी, अस्थिरपणा असतो, काहीच त्या माणसाला करता येत नाही जो अतिमूर्ख आहे त्याला, कारण त्याची बुद्धी स्थिर नसते. हे जसं तसं अतिकाम त्या रामचित्ती वसेना, समर्थ म्हणतात अतिकाम अंतःकरणामध्ये जर असेल तर त्याच्या अंतःकरणात, त्याच्या चित्तामध्ये रामाचं वास्तव्य असू शकत नाही. इथं काम या शब्दाचे दोन अर्थ होतात आणि दोन्ही अर्थ इथं लागू पडतात. एक, काम या शब्दाचा अर्थ स्त्रीभोगाचा काम, हाही अर्थ लावता येतो आणि काम या शब्दाचा कोणत्याही प्रकारची इच्छा अशा अर्थानं लावता येतो. ही दोन्ही गोष्टी जर अति असतील माणसाच्या ठिकाणी तर रामाचं चिंतन त्या मनुष्याला घडू शकत नाही, परमात्मा चिंतन घडू शकत नाही. अतिविषयभोगी जरी मनुष्य असला तरी सतत त्याच्या मनामध्ये त्या विषयाचं चिंतन असतं, सतत भोगाचाच विचार करत असतो. रात्रंदिवस खाता पिता जेवता सतत भोग भोग आणि भोग एवढाच त्याच्या ठिकाणी विचार असतो. त्यामुळं भगवंताचं चिंतन त्याच्या हृदयामध्ये येत नाही. कारण का, विषय आणि परमात्मा ह्या दोन्ही गोष्टी एकत्र कधीच राहू शकत नाहीत. जसा उजेड आणि अंधार हे एकत्र एका ठिकाणी आपल्याला पाहता येत नाहीत, तसं ज्याच्या हृदयामध्ये काम आहे तिथं रामाचं त्या ठिकाणी अस्तित्व असू शकत नाही. मग त्याही अर्थानं घेतलं तरी चालतंय. किंवा कोणत्याही प्रकारची इच्छा, मनुष्य म्हणला तर त्याला इच्छाही असणारच, इच्छा असावी, इच्छेशिवाय मनुष्य काही करू शकणार नाही. परंतु ती अति जर झाली तर मात्र त्याच्या आहारी तो मनुष्य जातो आणि रामाचं चिंतन त्याच्या हातून कधीच घडत नाही. म्हणून अति काम त्या रामचित्ती वसेना असं समर्थ सांगतात. पुढं म्हणतात की अति लोभ त्या क्षोभ होईल जाना. मनुष्याच्या अंतःकरणातला आणखीन एक दुर्गुण आहे तो म्हणजे लोभ. या सर्व दुर्गुणांच्या बद्दल आपण सुरुवातीच्या काही श्लोकामध्ये विचार करून आलेलो आहोत, पण तिथं थोडासा वेगळ्या संदर्भानं समर्थाने तो विषय मांडलेला आहे. इथं संदर्भ थोडा वेगळा आलेला आहे. महाराज म्हणतात की लोभ हा मनुष्याच्या ठिकाणी असतोच आणि असावाच, थोडाफार लोभ असला पाहिजे. कारण लोभाशिवाय कोणत्याही गोष्टीमध्ये मनुष्य त्या ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. महाराजांनी एका ठिकाणी म्हणले की सर्व भावे लोभ्या आवडे हे धन. लोभी मनुष्याला जसं धन सर्व भावानी काया वाचा मनाने आवडतं, किंवा धनाचा कृपणा लोभ जैसा असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे. तर तो लोभ म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये अडकणं, गुंतणं याला लोभ म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये पत्र लिहिली जायची एकमेकांना. आता पत्रव्यवहार सगळा बंद पडलेला आहे. पत्र आता वैयक्तिक पत्र एकमेकाला कोण लिहितच नाही. आता सगळा जमाना बदलला आहे. परंतु पूर्वीच्या काळामध्ये पत्र लिहिली जायची आणि त्या पत्रामध्ये एक वाक्य ठराविक असायचं, कळावे लोभ असावा ही विनंती, शेवटचं वाक्य असायचं. याचा अर्थ काय, तर तुमचं माझ्यावरती प्रेम असावं, तुमची अटॅचमेंट माझ्याशी असावी. लोभ या शब्दाचा अर्थ लोभामुळे अटॅचमेंट राहते, आपण एकमेकाला जोडले राहतो, ह्याचं कारण आहे लोभ.
ज्याचा एकमेकावर लोभ नाही तो कुणाशीही जोडला राहत नाही, अलिप्त राहतो तो, अलिप्त. म्हणून लोभ म्हणजे एखाद्या वस्तूशी किंवा एखाद्या व्यक्तीशी आपण मनाने जोडलेलं राहणं, ती हवी हवीशी वाटणं वस्तू किंवा व्यक्ती, आपण त्याच्यासोबत असावं, ती व्यक्ती आपल्यासोबत असावी, असं सतत मनामध्ये एक भावना निर्माण होत राहणं, याला लोभ असं म्हणतात. आणि तो लोभ अल्प प्रमाणात असेल तर तो सुखकारक असतो, आनंददायक असतो. आपण ज्यावेळेला मंडळी कामासाठी म्हणून बाहेर जातो, घराच्या बाहेर दिवसभर आपण काम करतो, पण रात्री आपली पावलं घराकडे आपोआप वळतात का? तर आपला घरामध्ये लोभ असतो, आपल्या मुलाबाळांच्यावर, आपल्या पत्नीवर आपला लोभ असतो. त्या लोभामुळं आपण घरी परतत असतो. तो जर लोभच नसेल तर सर्व जीवन हे नीरस होऊन जाईल. म्हणून लोभ हा थोड्या प्रमाणात असेल तर तो हानिकारक नाही, पण अति जर झाला तर महाराज म्हणतात अतिलोभ त्या क्षोभ होईल जाना. अतिलोभामुळं काय होतं तर क्षोभ निर्माण होतो. क्षोभ म्हणजे संताप निर्माण होतो. का संताप निर्माण होतो? लोभाचा आणि संतापाचा संबंध काय याचा थोडा जर विचार केला तर मंडळी, ज्याच्यावरती आपण लोभ करतो म्हणजे ज्याच्यामध्ये आपण मनाने गुंतलेलो आहोत, अटॅचमेंट आहे आपली ज्याच्याशी, ती व्यक्ती जर आपल्याप्रमाणे नाही वागली किंवा ती जर व्यक्ती आपल्यावर तितकंच प्रेम करत नसेल किंवा आपण त्यांना जितका अपेक्षित धरतो तेवढं ते आपल्याला जर अपेक्षित धरत नसतील तर मग संताप निर्माण होतो की मी एवढ्या याला जीव लावतो पण हा मला जीव लावतच नाही, मी याच्याशी एवढं तळमळतो याच्याविषयी पण हा माझ्याविषयी ज्याच्या मनात काही तळमळ नाही. म्हणजे आपण तुलना करायला लाग जातो त्या ठिकाणी अतिलोभामध्ये. आणि ती तुलना करत असताना समोरच्या व्यक्तीचा जर आपल्या ठिकाणी लोभ नसेल असं दिसलं तर संताप निर्माण होतो. मग त्या संतापाच्या भरात मनुष्य काय करेल हे मात्र त्यावेळी सांगता येत नाही. एक तर तो स्वतःचा घात करून घेतो, नसेल तर समोरच्याचा घात करायलाही तो प्रवृत्त होतो. हे संतापाचं आणि क्षोभाचं लक्षण आहे. म्हणून अतिलोभ त्या क्षोभ होईल जाणा असं समर्थ म्हणतात. आणि अतिविषयी सर्वदा दैन्यवाना. अतिविषयी विषयभोग हे मनुष्याला भगवंताने निर्माण करून दिलेलेच आहेत. या सृष्टीमध्ये आल्यानंतर पंचविषय आहेत, पाच विषय आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रसगंध. या विषयांचा भोग हा मनुष्यानं घेतलाच पाहिजे, देहधर्माकरता म्हणा किंवा स्वभावधर्म म्हणून म्हणा, पण माफक प्रमाणात, योग्य प्रमाणात, शास्त्रांनी सांगितलेल्या विहित प्रमाणात या विषयांचे जर भोग घेतले तर त्या ठिकाणी तो दोष ठरू शकत नाही. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी फार सुंदर सांगितलेलं आहे की शास्त्रांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे जर विषयाचं सेवन केलं तरी विषय सेवन करून सुद्धा तो ब्रह्मचारी राहू शकतो.
विधीने सेवन विषय त्यागाचे समान असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे विधीने म्हणजे शास्त्राने सांगितलेल्या नियमानुसार जर विषयांचं सेवन केलं तरी तो ब्रह्मचारीच राहू शकतो. तुकाराम महाराजांनी संसार केला, नाथ महाराजांनी संसार केला, परंतु ते ब्रह्मचारी या संज्ञेमध्ये गणले जातात. का? तर विधीने सेवन, शास्त्राने सांगितलेल्या विधीप्रमाणे विषयाचं सेवन करणं, त्याच्यामध्ये गुंतून न राहणं हे त्यागासारखंच श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. परंतु समर्थ म्हणतात अतिविषयाच्या अधीन गेलेला, अतिविषयाची लालसा अंतःकरणामध्ये असणारा दुर्योधनासारखा, रावणासारखा अशी जी काही माणसं असतील त्याच्या ठिकाणी काय होतं तर तो सर्वदा दैन्यवाना, तो भिकारीच राहतो, दरिद्री राहतो. कारण विषयाचा कितीतरी भोग घेतला तरी मनाला ते पुरेसं वाटत नाही आणि अपुरंच वाटतं आणि म्हणून ते मन त्या विषयाकडे धावत राहतं. जसं आपण जे आता पूर्वीचा काळ आहे, आता सोडून द्या, आता सगळी बंद दरवाजा संस्कृती आलेली आहे शहरामध्ये तरी, पण पूर्वी दरवाजा उघडा ठेवून घरात जेवणाची सवय असायची आणि जेवायला बसलो की आपण कुत्रं समोर यायचं दरवाजामध्ये, आपण त्या कुत्र्याला एक चतकोर भाकरीचा तुकडा टाकायचो जेवता जेवता, तो तुकडा खायचा, जरा मागं गेले करायचं, पुन्हा परत तिथंच यायचं, आणखीन एक तुकडा टाकायचो, तोही खायचा, परत आणखीन गेल्यासारखं करायचं आणि यायचं. असं ते कुत्रं करायचं. हे 3-4 वेळा झालं की आपल्याला राग यायचा, मग आपण एखादा दगड फेकून त्याला मारायचं. म्हणजे अतिविषय झाला तर काय होतं, त्या कुत्र्यानं तेवढं समाधान मानून जर गेला एका चतकोरवरती तर त्याला मार बसला नसता, पण अति केल्यामुळं त्याला मार खावा लागतो, तो दैन्यवाना जसा बनतो, भाकरीच्या तुकड्यासाठी शेपूट हलवावी लागते त्याला. हे जसं आहे तसं विषयी माणसाची अवस्था त्या पद्धतीनं आहे. म्हणून समर्थ म्हणतात अतिविषयी सर्वदा दैन्यवाना. एकूण या श्लोकाचा भावार्थ असा की कोणतीही गोष्ट अति असू नये. अल्प प्रमाणात असेल तर ती बाधक ठरू शकत नाही, पण अति झालं तर त्याचा विनाश होतो. म्हणून मनुष्यानं अति टाळावं आणि भगवंताचं चिंतन हृदयामध्ये अखंड करावं, अशा प्रकारचं समर्थांचं या श्लोकामधून असणारं सांगणं आहे. मंडळी, चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण चॅनलवरती नवीन ऐकत असाल, पहिल्यांदा आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांना त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.